Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. साहेब, आपलं स्वागत आहे. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं महाराष्ट्र लेवल म्हणजे राज्यस्तरीय लेदर क्रिकेट स्पर्धा अ, येत्या काळात होत आहेत. या स्पर्धा कधी आहेत, स्वरूप काय आहे आणि नियोजन कसं चाललं आहे?
नमस्कार. अ, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने ज्या स्पर्धा आहेत त्या शनिवारी पंधरा तारखेला चालू होतील आणि बावीस तारखेला त्याचा अंतिम सामना आहे, तोही शनिवार आहे. रविवारी तेवीस फेब्रुवारीला इंडिया पाकिस्तान मॅच आहे चॅम्पियन्स ट्रॉफीची, त्याच्यामुळे मग आपण जो स्पर्धेचा कार्यक्रम आहे तो ॲडजस्ट केलेला आहे आणि बावीस तारखेला आपली फायनल होईल. मागच्या वर्षीप्रमाणेच आठ संघ आपण या स्पर्धेमध्ये सहभागी निमंत्रित केलेले आहेत. त्याच्यामध्ये मुंबईचे चार संघ आहेत, पुण्याचे यावेळेला तीन संघ आहेत. पुण्याच्या संघांमध्ये पुनीत बालन ग्रुप हा पुण्यातला एक अतिशय चांगला संघ आहे, पुणा पोलीस आहे आणि मुंबईचे जे संघ आहेत त्याच्यामध्ये सुद्धा न्यू हिंद विजय असेल, त्याच्यानंतर साईशी अकॅडमी आहे, प्रदीप स्पोर्ट्स आहे, रोहित राणेंची टीम आहे. तर या सगळ्या चांगल्या टीमना आपण इन्व्हाइट केलं आहे. आणि या वर्षीच्या स्पर्धेमध्ये प्रथमच आपण अध्यक्ष इलेवन चिपळूण नावाने पण एक संघ खेळवतो आहे. या संघामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातले जे उदयोन्मुख खेळाडू आहेत, या उदयोन्मुख खेळाडूंनाही आपण या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करतो आहे. एकूण आठ संघ आणि त्या दोन गटामध्ये त्याची विभागणी होईल आणि लीग पद्धतीने आपण मागच्या वेळेप्रमाणेच ही स्पर्धा आयोजित करतो आहे. याच्यामधली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की चिपळूणच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच चिपळूणमधली जी राज्यस्तरीय स्पर्धा आहे ती टर्फ क्रिकेटवरती होते आहे. आता चिपळूणमधल्या राज्यस्तरीय स्पर्धांचा इतिहास बघितलाच तर साधारणपणे तो एकोणीसशे नव्वदपासनं वगैरे आहे. म्हणजे आणि मी पण तिथे पवन तलाव मैदानातल्या स्पर्धांबरोबर एकोणीसशे नव्वदपासनं इन्व्हॉल्व आहे. त्यावेळेला बापूसाहेब खेडेकर, सुचय अण्णा रेडीत, रमेशभाई आणि त्यावेळची जी कमिटी होती त्या कमिटीने या राज्यस्तरीय स्पर्धांना सुरुवात केली. आज दशरथ दाभोळकर, आमदार शेखर निकम, चिपळूण नगरपालिका यांच्या सहकार्याने ही स्पर्धा आपण आता गेल्या वर्षीपासून पुन्हा सुरुवात केली आहे. पण त्याही वेळेला बापूसाहेब खेडेकरांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वप्न असंच होतं की चिपळूणमध्ये टर्फ विकेट व्हावी, चिपळूणमध्ये स्पर्धा तर आपण खेळूच, पण फर्स्ट क्लास क्रिकेटचे चांगले सामने आपल्याला आयोजित करता यावेत. आणि केवळ सामने आयोजित करून भागत नाही, तर गोष्ट अशी आहे की आज जे काही व्यावसायिक क्रिकेट खेळलं जातं ते केवळ टर्फ विकेटवरती खेळलं जातं. पूर्वीच्या काळी कदाचित जास्त अपॉर्च्युनिटी इथल्या मुलांना नव्हत्या, पण आजकाल आम एम पी एल आहे, महाराष्ट्र प्रीमियर लीग आहे, I P L आहे, वेगवेगळ्या लीगच्या स्पर्धा आहेत. आणि या लीग स्पर्धांमधनं जर आपले खेळाडू तिकडे पाठवायचे असले तर त्यांचा जो प्रारंभीचा सराव आहे ना, तो टर्फ विकेटवरती असला तरच त्याला जास्त त्यांचा फायदा होणार आहे. त्या दृष्टीने या वर्षीची स्पर्धा ही इतिहासामध्ये पहिल्यांदा टर्फ विकेटवरती होते, ही महत्त्वाची गोष्ट आहेच आहे. पण टर्फ विकेट झाली ह्या म्हणजे त्या पस्तीस वर्षाच्या प्रवासाचा शेवट न होता ती एका नवीन प्रवासाची सुरुवात होणं ही आवश्यक गोष्ट आहे. केवळ टर्फ विकेट झाली म्हणजे प्रश्न सुटतील का, तर असं नाही आहे. टर्फ विकेटला मग चांगलं आउटफील्ड लागतं, आउटफील्ड चांगलं झाल्यानंतर मग त्याच्यानंतर चांगल्या ड्रेसिंग रूम लागतात. ह्या सगळं झाल्यानंतर मग आपण इन्व्हिटेशन टुर्नामेंट असतात, वेगवेगळ्या चांगल्या टुर्नामेंट असतात, त्याचं आयोजन चिपळूणमध्ये करू शकतो. त्या माध्यमातून चिपळूणच्याही मुलांना, चिपळूणच्या असेल, रत्नागिरी जिल्ह्यातल्या असतील, कोकणातल्या असतील, या सगळ्या खेळाडूंकरता. कारण आज कोकणामध्ये जर तुम्ही बघितलं तर पनवेल सोडलं तुम्ही तर टर्फ विकेट जी आहे ती रत्नागिरीमध्ये गेली अनेक वर्षे आहे. त्याच्यानंतर फक्त मालवणला टोप ते सुद्धा टोपीवाला ग्राउंडवरती आहे आणि नागोठण्याला एक I P एलची टर्फ विकेट आहे, I P एलचं स्टेडियम आहे. पण चिप खेड दापोली हा जो आपला उत्तर रत्नागिरी जिल्हा आहे, या उत्तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रॉपर टर्फ विकेट ही आपण पहिल्यांदा करतोय आणि ही स्पर्धा जी आहे ही टर्फ विकेटवरती आपण करतोय. मात्र याच्यामध्ये मेंटेनन्सचाही प्रश्न येतो की टर्फ विकेटला एक चांगला मेंटेनन्स लागतो, तो मेंटेनन्स करावा लागतो, तिथलं जे आउटफील्ड आहे तेही मेंटेन करावं लागतं. त्या दृष्टीने मग चिपळूणची अडचण अशी आहे की चिपळूणमध्ये मध्यवर्ती ठिकाणी एकच मैदान आहे, त्याच्यामुळे टेनिस क्रिकेट पण आपण तिथेच खेळतो, सीझन क्रिकेटही आपण तिथेच खेळतो. मग अशा वेळेला थोडं संय सगळे संयोजक एकत्र येऊन आणि नगरपालिकेच्या माध्यमातून आपण जर याच्यामध्ये काही चांगला मार्ग सुचवू शकलो, एखाद्याकरता एखादं दुसरं मैदान आपण उपलब्ध करून देऊ शकलो, तर त्याही गोष्टी हळूहळू या गोष्टी सुरू होतील. अगदी पहिल्या वर्षीपासूनच त्याचा चर्चा करण्याची गरज नाही आहे, पण टर्फ विकेट होणं, टर्फ विकेटवरती स्पर्धा होणं ही एक नवीन सुरुवात आहे असं म्हणायला आपल्याला नक्कीच हरकत नाही.
उद्घाटन समारंभाला किंवा <clears throat> अंतिम अ, स्प सामन्याला किंवा बक्षीस वितरणाला काही अ, स्टार्स येण्याची?
अंतिम सामन्याकरता महाराष्ट्राचा आणि भारताचा सलामीवीर धीरज जाधव, यावर्षी धीरज जाधवची पण टीम आपल्याकडे खेळते.
हं.
तो महाराष्ट्राचा सलामीवीर होता, त्यानंतर I S एलमध्ये खेळला आणि अतिशय चांगला डावखुरा सलामीवीर होता धीरज जाधव. तर धीरज जाधवचं कन्फर्मेशन झालेलं आहे. मध्यंतरी दशरथ शेठ आणि संजय बांगरांची पण भेट झाली होती. संजय बांगर त्यांच्या शेड्यूलमध्ये आत्ता संजय बांगर मला वाटतं कॉमेंट्रीच्या असाइनमेंटला आहेत, पण जर पंधरा तारखेला उपलब्ध झाले तर संजय बांगर किंवा प्रवीण आमरे यांच्यापैकीही एक जण उद्घाटन किंवा बक्षीस समारंभाला आणायचा प्रयत्न चालू आहे. आणि जे संघ आहेत त्याच्यामध्ये यावर्षी एम आय जी क्रिकेट क्लबचा संघ आहे मुंबईचा, तो पण येतो आहे. न्यू हिंदकडनं तनुष कोटियन आणि आयुष म्हात्रे वगैरे आत्ता खेळत आहेत, पण ते आता आयुष म्हात्रे आता रणजी ट्रॉफीची क्वार्टर फायनल खेळतो आहे. आत्ता जर मुंबई जिंकले तर परत ते सेमीफायनलला गेल्यानंतर आयुष म्हात्रे आणि तनुष कोटियन थोडेसे अवघड दिसत आहेत. पण मागच्याला परीक्षित वळसंकर आला होता, सागर यादव वगैरे आले होते, ती साईड चांगली येणार आहे. साई सियाची पण साईड मागच्या वेळेला चांगली होती. पुनीत बालनची टीम पण चांगली आहे. पुनीत बालनच्या टीमकडनं पण महाराष्ट्राचा डा डावखुरा फिरकी गोलंदाज अक्षय दरेकर खेळतो. अक्षय दरेकर पण या स्पर्धेमध्ये सहभागी होईल आणि त्यांची पण यावेळेला मागच्या वर्षी आपली सुरुवात होती आणि तिला त्यापेक्षा यावेळेलाही जास्त चांगले संघ येतील. आणि आता टर्फ विकेट म्हटल्यानंतर त्या संघांमधले चांगले खेळाडू पण येतील, कारण शेवटी खेळाडू ज्यावेळेला एखाद्या स्पर्धेकरता येतात ना त्यावेळेला जर मॅटिंग विकेट आहे का टर्फ विकेट आहे, कारण शेवटी आत्ता सगळ्यांचा I P एलचं सीझनचं ही पूर्वतयारीचे हे महिने आहेत, तेव्हा आता टर्फ विकेट असेल तर जरूर खेळाडू येतात आणि चांगल्या टीम पण यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या टीम यावर्षी आपण आयोजित केलेल्या आहेत. होतं काय की आपल्याला नॉकआउट करता येत नाही, लीग स्पर स्पर्धेमध्येच खेळावं लागते आणि आठ दिवसामध्येच कार्यक्रम आपल्याला पूर्ण करायचा असतो आणि पंधरा पंधरा दिवस करण्या एवढे आत्ता आपली चिपळूणची स्ट्रेंथ नाही आहे. हळूहळू आपण सोळा टीम केले की अजून चांगल्या टीम पण आपण याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू शकतो. तेवढं मैदान जास्त वेळ बुकिंग होतं, ते तोही प्रश्न असतो. बऱ्याचशा आता टेनिसच्या स्पर्धा जवळपास रोज टेनिसची स्पर्धा पवन तलाव मैदानावरती असते अशी परिस्थिती आहे. मग अशा वेळेला जर सीझनच्या टुर्नामेंट तुम्हाला करायचे असतील तर इतकं चालत नाही. पाच स्पर्धेच्या आधीचे दहा दिवस हे ग्राउंडच्या मेंटेनन्सला द्यावेच लागतात, तरच मग ते मैदान चांगल्या स्थितीमध्ये आणता येतं. त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे. यावर्षीसुद्धा लाईव्ह ब्रॉडकास्ट वगैरे जे आहे त्याही गोष्टी आहेच आहेत, त्याचाही आपण पुढच्या दोन दिवसामध्ये सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचवूया. आणि गेल्या वर्षीचा अंतिम सामन्याची जी गर्दी होती ती खूप चांगला प्रतिसाद, म्हणजे जुने दिवस मला गेल्या वर्षीच्या फायनलच्या वेळेला आठवले होते. गेल्या वर्षी पहिलेच वर्ष होतं, याही वर्षी असंच उत्साहाचा प्रतिसाद सगळ्यांकडनं मिळेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया.
धन्यवाद.